प्रेक्षकांनी त्यांच्या पद्धतीने नाटकं निवडलेली आहेत, तुमच्या समोर सादर केलेली आहेत. या नाटकातील कलाकार निवडण्याचं, सर्वोत्कृष्ट नाटक निवडण्याचं आणि त्याचबरोबर लोकप्रिय नाटक निवडण्याचा अधिकार हा फक्त आणि फक्त आपल्या रसिक मायबापांसाठी आहे. जरा जोरदार टाळ्या रसिकांसाठी. हा अधिकार फक्त सांस्कृतिक कलादर्पणमध्येच होऊ शकतो आणि म्हणूनच सर्वांना मतपत्रिका मिळालेल्या आहेत. आवर्जून सर्वांनी आपलं मतदान करायचं आहे. आणि यानंतर या नाटकाचे सन्माननीय दिग्दर्शक संकेत पाटील यांना मी विनंती करतो की त्यांचा सत्कार श्रीयुत रवींद्र आवटी सर करतील. आणि विजय राणे आणि रवींद्र आवटी सर तसेच नितीन लाड यांनी द्यावा मी अशी विनंती करतो. आणि पुढच्या 2 मिनिटात लगेच नाटक सुरू होणार आहे. धन्यवाद.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.